Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया स अक्षरावरुन मुलींची 220हून अधिक नावे. ही नावे तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. अतिशय नाविन्यपूर्ण नावे आहेत. पहिले नाव आहे साराक्षी, सौख्यदा, साग्निका, सत्यश्री, सस्वारी, सर्वेक्षा, सलोनी, सादृशी, संमती, संभवी, समरता, सावनी, साविनी, समीक्षा, समीरा, सरीना, समता, सपर्णा, संजुश्री, संचला, संजना, संचती, संकीर्ती, संयुक्ता, संविती, संस्कृती, सर्विका, संमिता, संजिता, संचाली, संचिता, संप्रीती, सरस्वी, संप्रिया, संपूर्णा, संदीप्ता, संप्रीता, संदिती, संमित्रा, संजिती, संचिती, संयुक्ता, सावली, शेषिका, सलोही, समृद्धी, सरनिची, सर्वश्री, समान्वी, सरनिहा, समशिनी, सात्विकी, सरमिस्ता, साम्यता, सत्मिका, सद्विका, सद्विता, समन्वी, साध्विका, सायेशा, सारंगी, सांजली, सन्निधी, साजिरी, संप्रती, सौम्यता, सौम्या, संध्या, सौख्या, संतोषी, सौंदर्या, संप्रदा, संज्योती, सस्मिता, समीक्षा, सृष्टी, सानवी, सत्या, संघर्षा, सारक्षा, साशिनी, सताक्षी, संची, सुवर्णा, सरला, सप्तमी, सर्विन, सरश्री, सर्वदा, साहिली, सावित्री, सपना, समाख्या, समिधा, सग्निका, संगीता, संकुला, सरिता, सुभद्रा, सहुरी, सविता, साधना, सिंचना, सरोजिनी, संजीवनी, सफला, सत्वशीला, समायरा, समीरता, सोमेश्वरी, साईलक्ष्मी, संघमित्रा, सौम्यगंधा, संकीर्तना, सरस्वती, सर्वविद्या, समप्रिया, समन्विता, साईकुमारी, सत्यवती, सायंतिका, सत्यरूपा, संचयिता, सौदामिनी, सागरिका, सहारिका, सुनंदा, संसिता, सुनिधी, सुतीक्षा, संचना, संपदा, समृता, सैजिन, संविधा, संहिता, सरोज, संघवी, सागरी, सहजा, साक्षी, सारिका, साध्या, साचिका, सेवाली, सयाली, साची, सोनिया, सानिया, सुरुची, स्वरूपा, सखी, सई, सलीला, सर्वज्ञा, सर्वशा, सैलू, सावी, साल्वी, सारा, सुराक्षी, सिया, सगुना, सुमित्रा, सत्यभामा, सत्यशीला, सना, स्नेहलता, स्नेहा, स्नेहशीला, स्नेहप्रभा, समा, सिमरना, स्वप्नाली, स्वर्णलता, स्वर्णप्रभा, स्वरांगी, स्वराली, स्वराशी, स्वरा, स्वस्तिका, स्वामिनी, स्मिता, स्मिताली, सायली, सावरी, सीता, सीमा, सुकृती, सुगमा, सुचरिता, सुचित्रा, सुचिरा, सुचेतना, सुचेता, सुचिता, सुजाता, सुदर्शना, सुदेहा, सुधा, सुनीता, सुनीला, सुनेत्रा, सुप्रिया, सुबोधिनी, सुभाषिनी, सुमन, सुमुखी, सुमेघा, सुमेधा, सुयशा, सुरदा, सुरभी, सुरम्या, सूर्यजा, सूर्यकांता, सूर्या, सुरीली, सुरेखा, सुलभा, सुलेखा, सुलक्षणा, सुलोचना, सुषमा, सुशिरा, सुहासिनी, सोनल, सौमिनी, संपदा, सिंधू, सिंधुजा, स्पृहा, सुंदरी, संयोगिता, स्वानंदी, संकेता. स अक्षरावरुन मुलींची नावे तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.